भगतसिंग गावडेची जलतरण स्पर्धेत विजयी झेप. राज्यस्तरीय स्पर्धेत पाच रौप्य, एक कांस्य पदक पटकावले. मडगावमध्ये आमदार संकल्प आमोणकर यांच्या हस्ते गौरव.
वास्को, गोवा येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत बेळगावच्या भगतसिंग गावडे याने जबरदस्त कामगिरी करत पाच रौप्य आणि एक कांस्य पदक पटकावले. विविध प्रकारात सातत्यपूर्ण प्रदर्शन करत त्याने वैयक्तिक चॅम्पियनशिपचा किताब आपल्या नावे केला. भगतसिंगने पन्नास व शंभर मीटर बटरफ्लाय, शंभर मीटर फ्रीस्टाईल, पन्नास मीटर बॅकस्ट्रोक आणि दोनशे मीटर इंडिव्हिज्युअल मेडली या स्पर्धांमध्ये रौप्य पदके पटकावली, तर पन्नास मीटर फ्रीस्टाईलमध्ये कांस्य पदक मिळवले. या कामगिरीमुळे त्याला मडगावचे आमदार संकल्प आमोणकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याला पदकासह प्रमाणपत्र, ट्रॉफी, रोख बक्षीस व पंचतारांकित हॉटेलमधील एक रात्र मुक्काम देण्यात आला. सध्या भगतसिंग केएलई स्विमिंग क्लब बेळगाव येथे प्रशिक्षण घेत असून त्याला प्रशिक्षक अजिंक्य मेंढके, अजित जेटीकट्टी, राजेश शिंदे, अतुल धुडुम, इम्रान सर, गोर्धन सर, सतीश यादव यांचे मार्गदर्शन लाभले. केएलई इंटरनॅशनल स्कूल, कुवेंपू नगर येथील स्टाफचेही त्याला मोलाचे सहकार्य मिळाले. भगतसिंगने आपल्या यशामुळे रेणुका इन्फ्रास्ट्रक्चरचे परशुराम काकतकर, केएलई सोसायटीचे अध्यक्ष प्रभाकर कोरे आणि उमेश कलघटगी यांच्या प्रोत्साहनाचाही मोलाचा वाटा असल्याचे नमूद केले. या कामगिरीबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत असून पुढील वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.